मोरया दर्शन द्या मोरया दर्शन जन्मपदी जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती
चरण कमळा वाळो प्राणज्योती
देवा मोरेश्वरा. अहो सुंदर मस्तकी हो मुकुट शाजी राल विशाल कर्णद्वरे कुंडले मनोहर त्रिपुंड टिळक भारी अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमल मस्तकी दुर्वांकुर देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अवनयने निर्मळ हो अतिभव्या सुरेख दंत शोभत आहे जडिले रत्ने माणक बर्वे सोंड सरळ दिसते अवलौकिक तांबूल शोभे मुखी द्या तांबूल शोभे मुखी अदरंग सुरेख देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज
मंडित हो शोभते आयुधरे परुष कमळंकुश हो मोदके पात्रभरे अमृत नागर सोंडे शोभित यावरे मुषक वाहन तुझे द्या मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अवनोत कंठी माळ यत वैशोज्वळ ताईत मिरवतसे तेजडा निर्मळ जाई दोई नागचाफे पुष्पाहार परिमळ चंदन कसुरी हो द्या चंदन कसुरी हो उठ घेऊन परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अहो प्रसन्न दिसे दोंद त्यावर नागबंध सर्वांगी सेंदुर हो वरे मेरवे सुगंध नाभिमंडळ सुरेख विद्यगिरानंद कटिसूत्र शोभत आहे द्या कटिसूत्र शोभत आहे मेकळा कटिबंध देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अहो सुकुमार जानुजंघा पवित्र चरण वर्तवाकार घोटी टाचाचे यशोज्वळ पावले काय वर्णो अंगुले का सरळ नखी चंद्र मिरवत असे देवा नखी चंद्र मिरवत असे ब्रह्मगीती परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अवचरणी तोडरवाके आंदोलन रत्न सिंहासनी हो ओवाळू विघ्नहरा देईल भुक्ती मुक्ती चुकतील यर्धारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नहरा देवा मोरेश्वरा जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा अवमंगलमूर्ती राजा नमियेला देव मन मन एक चित्ते ऐसा धरुण्या भाव मोरया प्रसिद्ध हा त्रैलोकी राव पूर्वितो मन कामना कैवल्य उपवाव देवा विघ्नराजा नमो गौरात्मजारती वाळीन पविचिंतल्या काजा देवा विघ्नराजा. आओ एकदा जाऊ यात्रे एकदंत हा पाहून येऊनी मयूरपुरी आओ येऊनी ब्रह्मादिक हरिहर हारा हे येऊनी नाही जाणे येत डरिला ठाव देवा विघ्नराजा नमो गौरात्मजारती वाळीन पावी चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. औरिती स्थिती फलदायक देवा तुझी गाहो से रक्षुणी चरणां प्रती भय नाही तयासे रौरव कुंभी पाकी भुक्ती मुक्ती तयासे रक्षुणी शरणांगता विघ्नराज तू होसे देवा विघ्नराजा नमो गौरात्मजारती वाळीन पावी चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. चिंतल्या चिंतामणी फळ इच्छले ते ते चौदारे कष्टे करते एक कामना द्या ते चहु योगी तुझी देवा आदिवेद शास्त्राश्री चतुर्मुखी वर्णी ब्रह्मा कामधेनु आमुची देवा विघ्नराजा नमो गौरात्मजारदेयो वाळीन पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. अवचिंतल बाळ महादारी धावता तत्काळ सिद्ध त्यासे भक्तवत्सल होसे तारक पूर्ण ब्रह्म दोष बाहे तो आता त्रैलोक्य तुझी देवा कल्पवृक्ष तो दाता देवा विघ्नराजा नमो गौरात्मजारदेयो वाळीन पावी चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. अवमोर्या दास तुझा विप्रकुळी उत्तम मानसे नाम तुझे त्या पाऊले वर्म म्हणून या विश्वमुखी पूर्ण पादा ब्रह्म
महाराज देवधन्य नाही जाणता नेम जयवा विघ्नराजा नमो गौरी आत्मजा देखो भावेना
पावे चिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
चिंतामणी परिपूर्ण देवादिदेव देवा देव ब्रह्मांडी माया ही ब्रह्मांडी माया ही
रचले तो सर्व प्रपंच सुख दुःख
तुझे वैभव तुझे वैभव अखिल जननेन अखिल जननेन ती हा गुह्य भाव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा
तोडी माया ही भ्रांती. जय देव जय देव.
निगमाधिक वर्णिता नकळेचे पारू नकळेचे पारू. भक्त जन कृपालू भक्त जन दया.
हा मोरेश्वरू साधू परिपालना.
धरिला उतारू धरिला उतारू. निर्विकल्प सेवा निर्विकल्प सेवा हा कल्पतरू.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडे पुराण पुरुषा तोडे माया ही भ्रांती. जय देव जय देव.
शंकर जनके ऐसे पुराणे गाते पुराणे गाते. परिसकळांचा जनिता परिसकळांचा
हा मंगलमूर्ती अगाधयाचा महिमा.
नकळे कल्पांती नकळे कल्पांती. थोर पुण्य प्राप्ती थोर पुण्य प्राप्ती सेवा ही मूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडे पुराण पुरुषा तोडे माया ही भ्रांती. जय देव जय देव.
निज भावे पूजन आरती युक्त आरती युक्त. खीरापती नाना फळे खीरापती नाना.
आणि ते भक्त एक आरती करते.
पूजन नित्य पूजन नित्य. निंदक कपटे बुद्धी निंदक कपटे बुद्धी ठकले बहुत.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडे पुराण पुरुषा तोडे माया ही भ्रांती. जय देव जय देव.
Morya Gosavi भक्त किंकर भक्त किंकर. थोर भाग्य माझे थोर पुण्य माझे.
हा मोरेश्वर निंदक कपटी बुद्धी.
नेणती हा पार नेणती हा पार. गोसावी न म्हणावा गोसा न म्हणावा हा मोरेश्वर.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडे पुराण पुरुषा तोडे माया ही भ्रांती. जय देव जय देव.
विरक्त साधोषे नेणते कोसरी नेणते कोसरी. महान भुवा मध्ये महान भुवा
अगाध ही तोरे सर्वाभूती भजन.
समान वैखरी समान वैखरी. पाते हे पाऊले पाते हे पाऊल धन्य संसारी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडे पुराण पुरुषा तोडे माया ही भ्रांती.
जय देव जय देव.
भक्त राम म्हणे मोरेश्वर मूर्ती मोरेश्वर मूर्ती नित्यानंद शरण नित्यानंद शरण
कल्याण कीर्ती तोडशी माया जाळ.
संसार भ्रांती संसार भ्रांती अंत किती पाहती अंत किती पाहती नागानन व्यक्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती पुराण पुरुषा तोडे पुराण पुरुषा तोडे माया ही भ्रांती. जय देव जय देव.
झाली पूजा उजळू आरती उजळू आरती भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा
करो विघ्नेशी पूजेचा आरंभ.
करीतो कोसरी करीतो कोसरी कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे नकळे अंतरी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती
भक्ती भावे तुझे भक्ती भावे
तुझे चरणारुदयी. जय देव जय देव.
उजळिले दीप मनो मानसी मनो मानसी सुखे निद्रा करे मोरया निद्रा करे.
तो मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया.
रतिले कोसरी रतिले कोसरी भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरले अंतरी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती
भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदयी.
जय देव जय देव.
पंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके किती भोग भोगो किती भोग भोग
विपरीत जाती म्हणून तुझ शरण
येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदयी. जय देव जय देव.
समर्थाचे बोलणे नकळे मानसी नकळे मानसी ऐसा सदोदित ऐसा सदोदित देखिला भक्ताते
Morya Gosavi
म्हणे तुझसे म्हणे तुझसे टाकेले वनवासी टाकेले वनवासी कवडाचे द्वारे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती
भक्ती भावे तुझे भक्ती
भावे तुझे चरणारुदयी. जय देव जय देव. अर्चन करोनी तुम्हा केली आरती केली आरती सुखे निद्रा करी मोरया
निद्रा करी
मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती
भक्ती भावे तुझे भक्ती भावे
तुझे चरणारुदयी. जय देव जय देव.
मयुरेश्वर माऊली ग बाय my, Mayureshwar Mauli, Mayureshwar Mauli ग बाय my, Mayureshwar माऊली. भजना आलो नमितो दुडदुड, भजना आलो नमितो दुडदुड, धावते ग पाऊली ग बाय my, Mayureshwar Mauli, Mayureshwar Mauli ग बाय my, Mayureshwar Mauli. अपराधांच्या कोटी अपराधांच्या क्षमा करीतो माऊली ग बाय माझी, मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय मा, मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगी आलो, बैसुनी भजना रंगी नाचवी भक्तजन पाऊली ग बाय माझी, मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना फुटला आजी, प्रेम पाना वत्सा परिधावनी ग बाय माझी, मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय मा, मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना, पाजुनी धरणी केली कृपे सावली ग बाय माझी, मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग बाय माझी, मयुरेश्वर माऊली. सकळ संकटे आरो आमुची, सकळ संकटे आरो आमुची, गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तमोरया, गोसावी सद्गुरु. कोणे गावी आहे माझा चिंतामणी, कोणे गावी आहे माझा चिंतामणी, वार्ता तरी कोणी सांगा त्याची, वार्ता तरी कोणी सांगा त्याची, कोणे गावी आहे माझा चिंतामणी, कोणे गावी आहे माझा चिंतामणी. लागतसे पाया येतो काकुलती, लागतसे पाया येतो काकुलती, माझा मंगलमूर्ती दावी मज, माझा मंगलमूर्ती दावी मज, कोणे गावी आहे माझा, कोणे गावी आहे माझा चिंतामणी. घटीपळ जाय युगाचे समान, घटीपळ जाय युगाचे समान. जाऊ पै प्राण मोरयावीण, जाऊ पै प्राण मोरयावीण. कोणे गावी आहे माझा चिंतामणी, कोणे गावी आहे माझा चिंतामणी. जीवनदास म्हणे संत या सज्जनी, जीवनदास म्हणे संत. दाखवा नयनी स्वामी माझा, दाखवा नयनी स्वामी माझा. कोणे गावी आहे माझा चिंतामणी, कोणे गावी आहे माझा चिंतामणी. मयुराबाई माझी आई करुणा तुला येऊ दे, मयुराबाई माझी आई करुणा तुला येऊ. हे रे पतित पावना माझ्या हेरंबा सुगुणा, हेरंबा सुगुणा माझ्या हेरंबा सुगुणा. तुझी नविदा भक्ती आम्ही नेणो गणपती, नेणो गणपती आम्ही नेणो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग या क्रिया धर्म यांचे नकळे, नकळे आम्हा यांचे नकळे आम्हावर. विघ्नहारा ऐसे करे दरिद्रा देवा तरी, दरिद्रा देवा तरी दरिद्रा देवा. माझ्या मोरया मोरया बाप्पा करा तिच्या राया, पवना तिच्या राया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. पायघड्या तुझे दिवे ठेवून या जगडी जाता से मंदिरी चाल रे मोरया. हृदय मंदिरी कैसा घातला से मंचक, त्यावास म्हणजे जुगन साजिराचा. नारद आणि तुंबर गायन सुस्वर गातात या संगीत सुस्वरात. श्रीदेव चिंतामणी दे कोणी आनंद वाटे मन नारायण कुमरा चाल रे मोरया. विडा घ्याओ मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती, विडा घ्याओ मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदया ही सुपारी, वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी, विडा घ्यावो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती, विरक्ती पत्री जाण खदिरतो आत्मस्थिती, विडा घ्यावो मंगलमूर्ती.
ऐसे कोनिया कर्णोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिधला कृपावंते काशी राजास तांबूळ विडा घ्यावो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजवीसाच्या जो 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 रे आरत्या धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परीत्या आळवीती सुस्वरत्या गाती जो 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 रे निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्याला चरणे ताडिला विशाळ दैत्या मारिला जो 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 रे बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिता ती नरनारी पार्वती लोण उतरी जो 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 रे ऐसा पाळणा गाईला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणरायान जवील जो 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 रे निद्रा केली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूप शब्द आकाशी राहिला वायू निश्चळ झाला तेजे टाके दाकत्व आपे सुरल्या दोगत धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवे लावे लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. शापूर विनायक ढुंडी मोरया ब्रह्मानंद निद्राई माया सिद्धी तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बाप्पा हो सख्या माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज. येथून झाल्या भजन आता करतो नमन देवाप्रसाद ताटीचा विडा आपल्या भेटीचा शुभते कणे सेवावे अम्मा दासा आज्ञादाई नमदिना रक्षित पावना रक्षित रक्षित पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.